नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज जे आपण नोटिफिकेशन बघणार आहोत, High Court of Judicature at Bombay stenographer lower ग्रेडच्या ज्या पोस्ट आहेत त्यामध्ये Age Limit काय असणार आहे, फॉर्म फिलिंग कशी स्टार्ट झालेली आहे, इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, सर्व आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. तर आपला जो बॅच आहे, ज्यामध्ये तुम्ही सरळ सेवेचा प्रिपरेशन करत असाल तर ऑल इन वन रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच कंडक्ट करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि रिजनिंग ॲप्टिट्यूडचा जो पार्ट आहे तो कव्हर करून घेतला जाईल. तर यामध्ये पूर्ण जे सिलेबस आहे तो कव्हर केला जाईल, PDF notes दिल्या जातील, अनलिमिटेड वॉच टाईम असेल आणि 100+ टेस्ट तुम्हाला इथे प्रोव्हाइड केल्या जातील. तर 1 इयरची व्हॅलिडिटी असेल आणि जी फीज आहे ती ₹999 फीज असेल. तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे 8530121002 किंवा जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते डाउनलोड करायचं आहे. तर इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ॲप डाउनलोड का करायचं, तर त्यामागे तुम्हाला जो सर्व सिलेबस आहे तो फ्री कॉन्टेंट तिथे अवेलेबल आहे आणि क्वेश्चनसुद्धा तुम्हाला फ्रीली तिथे अवेलेबल आहे. तर त्यामुळे ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता, सपोज जरी तुम्हाला बॅच परचेस करायची नसेल तरी. तर आपण इकडे एकदा बघूया की जी रिक्रुटमेंट आहे त्याबद्दल. तर ॲडव्हर्टाइजमेंट आहे बघा, High Court of Judicature at Bombay, principal seat at Bombay. तर या ज्या पोस्ट आहेत तर स्टेनोग्राफर लोअर ग्रेडच्या हायकोर्ट बॉम्बे अंतर्गत 44 वॅकन्सीज आहेत. नागपूर बेंचमध्ये 4 आणि औरंगाबाद बेंचसाठी 8 वॅकन्सीज इथे आहेत. तर जो तुमचा पगार असेल तो S18चा ग्रेड पे आहे ₹49,100. हा तुमचा बेसिक्सपासून स्टार्ट होतो, तो 1,55,800 हा बेसिक अलाउन्सेसमध्ये आहे. त्यामध्ये तुमचे इतर अलाउन्सेस ॲड होतील आणि तुमची जी सॅलरी आहे ती खूप चांगल्या पेने तुम्हाला पे होणार आहे. तर एज लिमिटबद्दल बोलायचं झालं तर Age Limit आहे जनरलसाठी मिनिमम 21 इयर्स, मॅक्झिमम 38 इयर्सपर्यंतचे कॅन्डिडेट्स हा फॉर्म भरू शकतात. Then SC category, ST आणि OBC व SEBC या कॅटेगरीसाठी 43पर्यंतचा एज रिलॅक्सेशन आहे. अँड then government employees जर असतील, applying through proper channel, so not applicable आहे. Then education qualification हा मेन पार्ट आहे. तर यामध्ये candidates for being eligible must possesses a university degree. जर तुमच्याकडे डिग्री कंप्लीट आहे बट तुमच्याकडे काय आहे, not less than a 3 years experience in stenography. So this condition may be relaxed if the candidate is already having not less than 3 years of experience. So तुमच्याकडे डिग्री नसेल आणि जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर ती कॅटेगरीमध्ये एज थोडं रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे. Must have passed English shorthand examination of speed 80 WPM.
सो तुमच्यासाठी 80 WPMचा जो short hand examination speed test आहे ती पास असणं गरजेचं आहे. बट इथे ऑर दिलेला आहे, गव्हर्नमेंट कमर्शियल सर्टिफिकेट जरी असेल तुमच्याकडे ITIचं, इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचं, तरी चालणार आहे. तर इथे ऑर ऑप्शन आहे, तर दोघांपैकी एक चालणार आहे. Must have passed English typing examination of speed 40 WPM. जरी तुमच्याकडे इंग्लिश टायपिंग GCC TBC असेल तरी चालणार आहे. किंवा ऑर दिलेला आहे पुन्हा, government commercial certificate examination conducted by Maharashtra State Bureau of Examination, ते तरी सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे TBCचा. अदरवाईज तुमच्याकडे जे training instructor of government certificate computer typing test असेल ते सुद्धा चालणार आहे. तर हा तिथे इलिजिबिलिटी क्रायटेरिया त्यांनी दिलेला आहे. तसे सर्व कॅन्डिडेट्स हा फॉर्म भरू शकतील. The candidates who have pass computer typing basic course GCC TBC in English typing speed of 40 WPM conducted by Maharashtra MCSE board through ज्यांचं झालेलं आहे are exempted from producing certificate about proficiency in computer operations as per Government of Maharashtra. So जरी तुमच्याकडे नसेल तरी चालेल, त्यांना एक्झाम्टेड करण्यात आलेलं आहे. The candidate who possesses English typing certificate for a speed of the 40 WPM or above the government commercial certificate of ITI, Industrial Training Institute, तर यापैकी जरी सर्टिफिकेट असेल तरी कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. हा सर्वात इम्पॉर्टंट पार्ट आहे. त्यांनी ऑर ऑप्शन्स दिलेले आहेत व्यवस्थित. जर तुमच्याकडे 40 WPM TBC जरी असेल तरी तुम्ही हा फॉर्म भरू शकता. जो इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो एकदा व्यवस्थित पुन्हा रीड करा. या रिलेटेड तुम्हाला जर PDF available करून हवी असेल तर तसं तुम्ही कमेंट्समध्ये सुद्धा मेन्शन करू शकता आणि टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्हाला PDF available होऊन जाईल. नेक्स्ट पार्ट जो आहे की यामध्ये बघा की candidate shall be eligible for appoint. So तुमच्याकडे जे आपले डॉक्युमेंटेशन आहे ते असले गरजेचं आहे. डोमासिल, इतर सर्टिफिकेट्स जे आपण इतर एक्झामसाठी देतोय सरळ सेवांसाठी, ते सर्व डॉक्युमेंटेशन असणे गरजेचं आहे. 10th, 12th, degree certificate, then तुमचं डॉक्युमेंट्स, कास्टमधून भरत असाल तर कास्ट सर्टिफिकेट, हे सर्व सर्टिफिकेट्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता तुमची जी एक्झाम असेल, सर्वात इम्पॉर्टंट पार्ट आहे की एक्झाम कशा प्रकारे आहे ते सुद्धा आपण बघूया. पण त्याआधी तुमची जी फीज आणि त्या रिलेटेड आहे, तर फॉर्मची जी फिलिंग स्टार्ट होतीये, Form Filling स्टार्ट होते 15 डिसेंबर 2025 पासून आणि जी लास्ट डेट आहे, क्लोजिंग डेट आहे, ती 5 जानेवारी 2026 पर्यंत आहे. तर हा पार्ट मेनली इम्पॉर्टंट ठेवा लक्षात की 15 डिसेंबरपासून Form Filling स्टार्ट होत आहे स्टेनोग्राफर लोअर ग्रेडसाठी. तर या रिलेटेड आणि ही फोटोकॉपी आहे, 3.5 centimetre to 4.5 सेंटीमीटरचा पासपोर्ट साईज फोटो असणं गरजेचं आहे. सिग्नेचरसाठी 3 centimetre to 2.5 centimetre, JPG आणि JPEG फॉर्मॅटमध्येच असली पाहिजे, तरच तुमचा तो फोटो अपलोड होणार आहे.
ठीक आहे, not exceed 40 KB, ठीक आहे, and shall upload the same at the appropriate places shown in the online application. So या वेबसाईटवरती जायचं आहे, <coughs> sorry, https://bombayhighcourt.nic.in. So या वेबसाईटवरती अप्लाय करायचं आहे तुम्हाला रिक्रुटमेंटसाठी. तुमची जी फीज असेल ती आहे ₹1000 आणि जी if the number is not match तो रिजेक्शनचा अप्लाय दिला तर ₹1000 फीज आहे. क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला काय काय मेन्शन करायचं आहे? SSC, HSCचं, 10thचं, 12thचं, ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट, जर PG झाला असेल तर पोस्ट ग्रॅज्युएशनसुद्धा तुम्ही अप्लाय ॲड करू शकता. आणि तुमचे जे पण सिलेक्शन प्रोसेस आहे ती मेरिट बेस्ड सिलेक्शन प्रोसेस असणार आहे. तर आता आपण थोडं सिलेक्शन प्रोसेसकडे जाऊया, बट त्याआधी कोणते पॉईंट स्किप व्हायला नको, त्यामुळे आपण PDFच डिरेक्टली चेक करत आहोत. तर जी तुमची सिलेक्शन प्रोसेस असेल त्याच्यामध्ये तीन पार्ट असणार आहेत, पार्ट 1, पार्ट 2 आणि पार्ट 3. तर यामध्ये जो पार्ट 3 आहे इथे बघू शकता, तर शॉर्ट हँड टेस्ट होईल, then typing taste होईल आणि त्यानंतरचा जो वायवा वोस टेस्ट होणार आहे तुमची. तर यामध्ये जो पण शॉर्ट हँड टेस्टला इलिजिबल असतील त्यानंतर ते कॅन्डिडेट्स टायपिंग टेस्टसाठी इलिजिबल असतील आणि ते नेक्स्ट क्वालिफाय कोणत्यासाठी, वायवा वोससाठी क्वालिफाय होतील. तर यामध्ये short hand test and typing test will be 20 marks each. So 20 20 marks तुम्हाला ॲटलिस्ट त्यामध्ये असणं गरजेचं आहे. त्याचा वरचा पॉईंट बघा, the candidate shall be selected on merit, merit लिस्टवर होईल, आपण स्टार्टिंगलाच बोललो. The short hand and typing test will be of 40 marks each. So 40 40 मार्क्सची असेल आणि वायवा वोस जो असेल तो तुमचा 20 मार्क्सचा असेल. तर त्यामध्ये तुम्हाला मिनिमम 20 मार्क्स मिळणं गरजेचं आहे शॉर्ट हँड टेस्टमध्ये आणि टायपिंग टेस्टमध्ये. तर मिनिमम 20 मार्क्स ज्यांना मिळतील ते क्वालिफाय होतील. मग तुम्ही टायपिंग टेस्टसाठी इलिजिबल असाल. टायपिंग टेस्टनंतर तुम्ही जे टेस्ट असेल तुमची वायवा वोस. <coughs> हे जी सिलेक्शन प्रोसेस आहे ती तुमची मेरिट बेस्ड असणार आहे. तर शॉर्ट हँड टेस्टमध्ये काय आहे तुमचा, तर डिक्टेशन ऑफ पॅसेज असेल तुमचा इंग्लिशचा, 400 words for jotting down dictation in 5 मिनिट्समध्ये तुम्हाला करायचं आहे and transcription therefore in 25 minutes. आणि त्याचं ट्रान्स्क्रिप्शन जे आहे ते 25 मिनिट्समध्ये तुम्हाला करायचं आहे with accuracy. Then second part असेल टायपिंग टेस्ट, 40 मार्क्सची असेल. त्यामध्ये पण सेम आहे, a passage in English containing 400 words of typing in 10 minutes. So 400 words की असतील त्याच्यामध्ये तुम्हाला 10 मिनिट्समध्ये ते टायपिंग करायचं आहे. Then third part असेल ॲक्युरेसीचा, वायवा वोस असेल, सॉरी, 20 मार्क्सचा असेल. तर वायवा वोसमध्ये तुम्हाला result of recruitment process all stages जे असतील तर तुम्हाला या वेब लिंकवरती अप्लाय करून सर्व तिथे हॉल तिकीट, ॲडमिट कार्ड, त्यानंतर तुमचे dictation test, typing test, viva voce असेल, इंडिव्हिज्युअल प्रोफाईलवर जेव्हा तुमचा होईल क्रिएट तेव्हा तुम्हाला हे सर्व जे आहे ते या वेबसाईटवरती चेक करता येईल. https://bombayhighcourt.nic.in याद्वारे आहे. SBI collect तुमचं जे फीजचं आहे, ऑनलाईन पेमेंट गेटवे आहे, ₹1000 यासाठी फीज असणार आहे. तो जे पण कॅन्डिडेट्स इलिजिबल आहेत ते सगळे हा फॉर्म भरू शकतील आणि त्यांनी आवर्जून हा फॉर्म भरायचा आहे. 1000 रुपीज तुमची फीज आहे, जे इतर सरळ सेवाप्रमाणे फीज कंडक्ट करण्यात आलेली आहे त्याप्रमाणे. जर तुम्हाला असेच अपडेट जाणून घ्यायचे असेल आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर जाता जाता एक व्हिडिओला लाईकसुद्धा करून जावा. Thank you.